लग्नाला दहा वर्षे झाली. खूप प्रयत्नानंतरही मुलं होत नाही. ट्रीटमेंट करत करत खूप पैसा गेला, पण हाती फक्त निराशा झाली. हाच विचार करून तो नेहमी तणावात असायचा. हाच राग मनाशी धरून तो बायकोला सतत मारहाण करत होता. काहीही करून त्याला फक्त मुलं पाहिजे होते. मुलं होण्यासाठी तो वाटेल ते करू असा पण त्याने ठेवला होता. ह्याच कारणाने त्याने बायकोसोबत जे केलंय ते नक्कीच दुर्दैवी आहे. घटना आहे यू पीमधील मुझफ्फरपूर येथील लक्ष्मण यादव व रेखा यादव या जोडप्यांचं लग्न होऊन दहा वर्षे उलटली. आत्तापर्यंत मुलं झाली नाही. दवाखान्यातही खूप पैसा गेला, पण हाती फक्त निराशाच आली. पण आता त्याने जो मार्ग निवडला ते ऐकून तुमचीही पायाखालची जमीनच सरकेल. दोन जानेवारीला लक्ष्मणने थेट कोणताही विचार न करता आपल्या एका मित्राला फुल दारू पाजले. बदल्यात तू फक्त माझं एवढं काम कर, लक्ष्मणने थेट वीर्य देण्यास सांगितले. त्यानंतर नशेत असलेल्या त्या मित्रांने लक्ष्मणच्या म्हणण्याप्रमाणे त्याला आपले वीर्य दिले. दोन जानेवारीला रात्री दोनच्या सुमारास लक्ष्मण हा घरी आला. झोपलेल्या अवस्थेत असलेल्या बायकोसोबत त्याने अचानक संबंध चालू करण्यास सुरुवात केली. त्याच्या अशा वागण्याने बायको दचकली. ती त्याला नकार देत होती, पण लक्ष्मण हा ऐकायला तयारच नव्हता. त्याने संबंध बनवलाच. त्यानंतर त्याने काचेच्या छोट्याशा बाटलीत घेतलेला मित्राच्या त्या वीर्याला बायकोच्या योनी मार्गात सोडला. त्यानंतर त्या बाईला काहीतरी जाणवलं. लक्ष्मणने ती डब्बी तेथेच फेकून दिली व घराच्या बाहेर निघाला. बायकोला संशय आला. त्याने त्या डब्बीला उचलत आतून पाहिले असता त्याचा संशय खरा ठरला. त्यानंतर तिला धक्काच बसला. लक्ष्मण घरात येताच तिने वाद घालण्यास सुरुवात केली. फुल नशेत असलेल्या लक्ष्मणने त्याला हसत हसत सत्य सांगितलं. तू वांज आहे, तुझ्यामुळे लोक मला नाव ठेवतात. मी बघतोच तू आता कशी गर्भवती होत नाही, असा तो स्पष्टच बोलला. त्यानंतर रेखा हे ऐकून स्वतःला सोरू शकली नाही. पुढील कोणताही विचार न करता स्वतःवर गोड तेल ओतून जाळून घेतलंय. जमाव झालेल्या लोकांनी आग विझवत रेखाला तातडीने उचलून हॉस्पिटल गाठले. डॉक्टरांनी तपासले असता त्यात ती पंचावन्न टक्के भाजलेली आहे. पोलिसांनी लक्ष्मणला चांगलेच फटके देत त्याच्याकडून सर्व प्रकरण जाणून घेतलं. हे ऐकून पोलिसांनाही विश्वास बसत नव्हता. रेखाची प्रकृती ही गंभीर आहे व ती मृत्यूशी झुंज देत आहे. जिथे भारतात महिलांना लक्ष्मी मानल्या जातात तेथे असे प्रकरण समोर आल्यावर नक्कीच प्रत्येकाला संताप येईल. मुलं होत नाही त्यात बिचाऱ्या रेखाची काय चूक? लक्ष्मणसारख्या वाईट प्रकृतीच्या लोकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अशा हृदयद्रावक घटनेबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.